नमस्कार मित्रांनो, मी राहुल काळोखे. हा व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल तर तुम्ही ओळ- तुम्ही मला ओळखतच असाल. मित्रांनो, बऱ्याच दिवस झालं मी गप आहे, मी तुमच्यासमोर आलो नाही. तर मी पाहत होतो काय चाललंय काय नाही, सत्य काय आहे, कोण काय बाजू मांडतंय स्वतःची, पण हे खरं काय आहे, सत्य काय आहे, तर तुमच्यासमोर येणं गरजेचं होतं. नक्कीच या ठिकाणी मी दोन गोष्टीवर बोलणार आहे. आज जे घडलंय, कशामुळे घडलंय, काय कारणं आहेत त्याला, रियालिटी काय आहे आणि ह्याच्यातून सोल्युशन काय आहे. मित्रांनो, या ठिकाणी डायरेक्टर तसं बघायला गेलं तर खूप सारे आहेत, पण मी माझी नैतिक जबाबदारी समजतो की जे प्रॉब्लेम चालू आहे त्यातून आपल्याला बाहेर पण पडायचे आहे. तर इथे येण्यापूर्वी नक्की सुरुवात कशी झाली होती? गौरव सुखदेव हे माझे हे माझे मित्र होते, जुनी ओळख होती आमची. त्यांनी मला ज्यावेळेस ते माझ्याकडे प्रथम आले त्यावेळेस त्यांनी मला सांगितले की अगस्त्य मिश्रा नावाचे एक चांगले ट्रेडर आहेत आणि ते ट्रे चांगले ट्रेडिंग करतात, तुम्ही एकदा पहा. त्यानंतर मी अगस्त्य सरांना भेटायला गेलो, मी त्यांचं ट्रेडिंग पाहिलं आणि त्यांचं जे नॉलेज आहे ते ऐकून मी अक्षरशः थकीत झालो की एवढं नॉलेज कसं असू शकतं एवढं कमी वयामध्ये. त्यांचं ट्रेडिंग पाहिल्यानंतर साहजिकच आहे माझी इच्छा झाली की त्यांच्याकडून ट्रेडिंग शिकायचं आहे. मग ट्रेडिंग शिकण्यासाठी मी तिथं सुरुवात केली आणि ट्रेडिंग शिकता शिकता मग नंतर मी माझ्या मित्रांनाही या संदर्भात सांगायला सुरुवात केली. मित्रांना सांगायला सुरुवात केली. त्यानंतर प्रसाद देशमुख हे माझे मित्र होते, त्यांनाही हा विषय सांगितला मी. त्यांना विषय सांगितल्यानंतर मग पुन्हा हा विषय गेला, त्यांनी नवनाथ अवतडे यांची ओळख करून दिली. आता प्रथमदर्शी तर नवनाथ अवतडे यांच्या संदर्भात मला तर जास्त काय माहिती नव्हती, एवढंच माहिती होतं की ते एक कंपनी चालवतात. पण आमची ज्यावेळेस एक दोन भेटी झाल्या त्यावेळेस त्यांची एक एक गोष्ट समोर यायला सुरुवात झाली आणि खरं काय आहे ते समोर यायला सुरुवात झाली. त्यांना भेटल्यानंतर असं लक्षात आलं की बऱ्याचशा वेगवेगळ्या बिझनेस ते रन करत होते. त्याच्यामध्ये चिटफंडचा विषय समोर आला. दोन हजार सातमध्ये ते चिटफंड चालवत होते आणि त्यावेळेस करंटमध्ये ते सिस्पे नामक कंपनी चालवत होते. तर सिस्पे काय आहे तर सर्वसामान्य माणसाकडनं ते फंड रेज करायचे, त्याच्यावरती त्यांना फिक्स रिटर्न थ्री पर्सेंट असं काहीतरी द्यायचे, रेफरल प्लॅनही त्या ठिकाणी चालवत होते. तर एक ट्रेडर होते, त्यांनी सांगितलं की एक ट्रेडर होते, त्या ट्रेडरने आम्हाला फसवलं, त्याच्यामुळं आज आम्ही लायबिलिटीमध्ये आलेलो आहे. तर ती लायबिलिटी मित्रांनो असं लक्षात आलं की छत्तीस करोडची लायबिलिटी ती त्यांच्यावरती त्यावेळेस आलेली होती. आणि हा विषय ज्यावेळेस ही लायबिलिटीचा विषय ज्यावेळेस त्यांनी सरांना मांडला त्यावेळेस असं आमचं ठरलं की चला बुवा त्यांना मदत करूया, सर्वसामान्य माणसं आहेत, गोरगरीब आहेत, तर त्यांना आपल्याला मदत करता येईल का. आणि या गोष्टीसाठी असं ठरलं की आपण ब्रोकरकडनं छत्तीस करोडचं मार्जिन, म्हणजे एक प्रकारचं लोन असतं ते ते मार्जिन घेऊन आपण नवनाथ सर आणि त्यांच्या जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांची काही मदत करता येईल का. पण ते जे लोन असतं मित्रांनो, त्या लोनचे प्रत्येक महिन्यामध्ये काही ई एम आय असतात, हप्ते असतात, ते वेळच्या वेळी न भरल्या गेल्यामुळं ब्रोकरकडनं ते पोझिशन ती कोलॅप्स झाली, क्लोज झाली पोझिशन, त्याचे हप्ते न भरल्या गेल्यामुळं. आणि त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी तो बिझनेस कंटिन्यू केला आणि रोलिंग चालू ठेवलं. आता त्यांचं असं म्हणणं आहे की व्हिडिओमध्ये ते वारंवार बोलतायत की अगस्त सरने पैसा नाही दिया, पैसा नाही दिया. मग पैसे का दिले नाही त्याचं मेन कारण असं आहे की सरांकडे पैसे तेवढे गेलेच नाहीत. तर हे मेन मित्रांनो माझ्या असं लक्षात आलं की सिस्पेच्या लायबिलिटी संदर्भात ते काहीच बोलत नाहीत, बाकी सगळ्या गोष्टी ते मांडतायत, माझा काही दोष नाही, मी काही केलं नाही. तर रियालिटी मित्रांनो ही आहे की सिस्पेची खूप सारी लायबिलिटी होती आणि ती लायबिलिटी त्यांनी इथून कव्हर केली. त्याच्यानंतर परत ज्यावेळेस बिझनेस आम्ही कंटिन्यू केला, नंतर आता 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 असं लक्षात येतं की बऱ्याचशा लोकांकडनं त्यांनी सावकाराकडनं त्यांच्या लोकांनी गुंतवणूक घेतलेली आहे, लोन काढलेत लोकांनी, कोणी सोनं गहाण ठेवलेलं आहे. तर हे असे चुकीच्या पद्धतीने त्यांनी व्यवसाय केल्यामुळे आज खऱ्या अर्थाने कंपनी अडचणीत आलेली आहे. खरं कारण तुमच्यासमोर यावं म्हणून मला असं वाटलं की हे बोललं पाहिजे तुमच्याशी, तुमच्यासमोर हा विषय आला. मित्रांनो, आज मी त्यांचा व्हिडिओ ऐकला, ते काहीतरी गोबेन तंत्र गोबेन तंत्र असं काहीतरी सांगवते. त्याचं असं म्हणणं आहे की एक खोटी गोष्ट जर तुम्ही शंभर वेळा बोलला तर ती खरी होऊन जाते. मित्रो मित्रांनो, हे जे सिस्पेची लायबिलिटी संदर्भात आजपर्यंत त्यांनी एवढे व्हिडिओ बनवले, कधी हे सत्य का नाही त्यांनी ते जनतेसमोर आणलं? आज आम्ही त्या सर्वसामान्य माणसांना मदत व्हावी, त्यांना बाहेर काढावं यासाठी आम्ही प्रयत्न केले आणि ते केलंही. हे विचारा की मागची लायबिलिटी किती होती, किती करोडची लायबिलिटी सिस्पेची लायबिलिटी इथून कव्हर झाली, हा विषय त्यांनी कधीच मांडला नाही. तर मला हे सांगायचं की जे खोटं बोलतायत ना, तर ते खोटं बोलणं बंद करावं आणि ही सत्य जे आहे ते सत्य त्यांनी समोर, हे पण सत्य त्यांनी समोर मांडलं पाहिजे आणि लोकांना खोटं आश्वासन देऊन देणं बंद केलं पाहिजे. आज तुम्ही म्हणता की आर्थिक सल्लागार आर्थिक सल्लागार, त्यांचं असं म्हणणं आहे की सिस्टममध्ये तुम्ही काय एज्युकेशन दिलं नाही. अरे मी माझ्या त्यांना हे माहिती आहे की आपण ट्रेडिंग करतोय, ट्रेडिंगमध्ये प्रॉफिट आणि लॉस या दोन्ही गोष्टी घडतात, तर का नाही या लोकांना सांगितलं? का लोकांनी मग लोन घेऊन पैसे टाकले, सोनं गहाण ठेवून पैसे टाकले? आज जर त्यांना हे माहित होतं की ट्रेडिंगमध्ये प्रॉफिट आणि लॉस या दोन्ही गोष्टी चालतात, मग फिक्स रिटर्नच्या स्कीमा चालवल्या कशा काय लोकांनी? लोकांचे पैसे परत करण्यासाठी आम्ही त्यांना बरेच दिवस स्टेटमेंट मागतोय, तर स्टेटमेंट दिले ते अर्धे अर्धवट स्टेटमेंट दिलेले आहेत. कशा पद्धतीने आम्ही हे मॅनेज करणार, कसं बुक सेटल करणार? तर स्टेटमेंट सुद्धा अर्धवट दिलेले आहेत. आणि मिश्रा सरांचं भांडण यासाठीच आहे की जे काय आता थोडंफार शिल्लक राहिले त्यातून सुद्धा त्यांना प्रिन्सिपल वाटायची. मग मित्रांनो तुम्ही हे लक्षात घ्या की जे शिल्लक राहिले त्यातून जर प्रिन्सिपल आपण दिली तर शिल्लक काय राहणार आहे? म्हणजे थोडक्यात रोलिंगच करा असं त्यांचं म्हणणं आहे.
मला घरच्यांना मारण्याच्या धमक्या येत आहेत. मी आज गप आहे, त्याचं कारण असं की सर्वसामान्य माणसांचा पैसा गेला पाहिजे, आजही हेतू माझा तोच आहे आणि सोल्युशनवर काम करायचं आहे. मागच्या काही काळामध्ये मला वाटतं दहा पंधरा दिवसापूर्वी एक लाख तीस एक कोटी तीस लाख रुपये आम्ही लोकांचे प्रिन्सिपल ह्या सर्वसामान्य माणसाचा पैसा द्यावा म्हणून दिले होते. पण नंतर असं लक्षात आलं की ते एक लाख एक करोड तीस लाख रुपये हे वाटलेच गेले नाहीत. आणि ते नंतर कळालं की हे तर पैसे शुभम अवताडे यांच्याच वॉलेटला आहेत आणि ते पैसे घेऊन तुम्ही दुबईला निघून गेलाय. तर मला हे सांगायचं की लोकांची दिशाभूल करू नका. झेसमधून सुद्धा जे प्रॉफिट जवळपास तेरा करोडचं प्रॉफिट तुमच्याकडं सरांनी पाठवलं होतं ते सुद्धा लोकांपर्यंत पोहोचलं नाही. आणि ते प्रॉफिट नंतर असं लक्षात आलं की ते प्रॉफिट फक्त गाडीलकर आणि दरेकर यांच्या टीममध्ये वाटलं गेलं. म्हणजे बाकीच्यांनी काय करायचं? तर खरं काय आहे लोकांपर्यंत पोहोचलं नाहीये, तर खरं हे आहे की खरा लोकांपर्यंत पैसा पोहोचलेला नाहीये. आणि हे हेच मेन कारण आहे की आज जी परिस्थिती ओढवलेली त्याला मेन कारण आहे की सर तुम्ही हे सांगताय याच्याशी आमचं काय घेणं देणं आहे. सर्वसामान्य माणसांना माणसांनी आज या ठिकाणी पैसा टाकला, आज त्या लोकांना त्रास होत आहे. बऱ्याचशा लोकांनी या ठिकाणी एका आशेने पैसे टाकले होते की बाबा आपल्या भविष्यात येणाऱ्या काळात आपली आर्थिक प्रगती या ठिकाणी होईल. आज त्यांच्या माध्यमातून तुम्हाला त्रास होतो आहे आणि तुमची चिंता, तुमचा त्रास साहजिकच आहे. तुम्हाला मला हे सांगायचं की नक्कीच आपण ह्यातनं बाहेर पडू आणि यासाठी मी उभा आहे लोकांची बुक सेटल करण्यासाठी. यातनं पर्याय शंभर टक्के निघेल, कारण आज मी या ठिकाणी डायरेक्टर आहे आणि मीही अडकलो आहे. तर सोल्युशन मित्रांनो असंच निघत नाही. सोल्युशनसाठी आता खऱ्या अर्थाने काय झाले काय नाही आम्हाला बँक डिटेल्स लागणार आहेत, ट्रान्झॅक्शन लागणार आहेत. तर तुमच्याकडून हीच हेल्प हवी आहे की तुम्ही तुमचे बँक डिटेल्स, ट्रान्झॅक्शन जे काही झालेले आहेत ते तुम्ही तुमच्या एम एफकडे द्या आणि एम एफच्या माध्यमातून ते कोर एम एफकडे येतील आणि ते सर्व डिटेल्स आमच्याकडे येतील. तुमचे आम्हाला बँक डिटेल्स लागणार आहेत की काय झाले, किती तुम्ही भरले होते, किती तुम्हाला माघारी आलेले आहेत आणि आम्हाला ह्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. सोल्युशन आहे मित्रांनो, शंभर टक्के सोल्युशन आहे. आम्ही त्याच्यासाठी उभे आहेत. मला विश्वास आहे सरांवरती, अगस्त सरांवरती, सरांच्या ट्रेडिंगवरती. तर सोल्युशन शंभर टक्के आहे. तर एकच विनंती आहे की यासाठी तुम्हाला बँक डिटेल्स आणि ट्रान्झॅक्शन द्यायचे आहेत. आम्ही यासाठी प्रॉपर एक टेलिग्राम चॅनल बनवत आहोत. या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट मिळतील, सर्व अपडेट दिले जातील, जे काही घडते त्याचे अपडेट तुम्हाला या ठिकाणी दिले जातील. वेळोवेळी जे इन्फॉर्मेशन आहे ती सुद्धा तुम्हाला मिळेल. त्या टेलिग्राम चॅनलवरती अजून काय येणार तर बऱ्याच काही गोष्टी येतील. पण महत्त्वाचा मुद्दा की ज्या लोकांचे आपण रिटर्न करत आहोत त्या लोकांची लिस्ट सुद्धा त्याच्यावर पब्लिश होईल. म्हणजे खऱ्या अर्थाने आमची नियत तुम्हाला समजेल की द्यायचेत की नाही मॅनेजमेंटला पैसे, तर पैसे द्यायचे त्या टेलिग्राम चॅनलवरती ज्यावेळेस लिस्ट पब्लिश होईल त्यावेळेस तुम्हाला समजेल की लोकांचे पैसे जात आहेत. आणि हाच विश्वास मला तुम्हाला द्यायचे मित्रांनो, तुम्ही संयम ठेवा, शंभर टक्के आपण या प्रॉब्लेममधनं बाहेर पडणार आहोत. एवढ्यापर्यंत तुम्ही विश्वास ठेवलाय, हा एक विश्वास आणि वेळ ही गोष्ट मला तुमच्याकडनं हवी. येत्या काही दिवसामध्ये आपण याच्यावरती ॲक्शन चालू करणार आहोत आणि ही ॲक्शन तुम्हाला मॅनेजमेंटच्या वतीनं दिसेल. त्यासाठी मी उभा आहे. तुमच्यासाठी हेल्पलाईन असेल, बोलण्यासाठी माध्यम असेल, या सर्व गोष्टी तुम्हाला उपलब्ध करून द्यायचा आमचा विचार आहे आणि याच्यावरती ॲक्शन झालेली तुम्हाला दिसेल. मित्रांनो, बोलण्यासारखे खूप विषय आहेत, पण आता खऱ्या अर्थाने भांडण्याची वेळ नाहीये. माझी सर्वांना एकच विनंती आहे, आपण संयम बाळगावा. बरेचसे लोक व्हिडिओ बनवतात, हे करतात, केसेस करायला चाललेले आहेत. खरंच मार्ग निघेल का हो त्यातून? खरंच एफ आय आर करून मार्ग निघेल का? किती कंपन्यांच्या आजपर्यंत एफ आय आर झाल्या, केसेस झाल्या, दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झाले तरी त्यांचे पैसे मिळाले नाहीत. तर आता काय सोल्युशन आहे? ज्या ठिकाणी जनरेशन आहे, ज्या ठिकाणी ट्रेडिंग होतं, ज्या ठिकाणी पैसा जनरेट केला जातो, याचा अर्थ काय? पैसे जनरेट झाले म्हणजे पैसे मिळणार. तर हाच एक विश्वास मला तुम्हाला द्यायचा आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. एफ आय आर जर तुम्ही केला, तुम्ही जर लिगल पद्धतीने गेला तर तुम्हालाही माहिती आहे, लिगल पद्धतीने गेला तर तुम्हाला दहा ते पंधरा वर्षाचा कालावधी लागेल, पाच वर्ष लागेल, मला माहित नाही किती कालावधी लागेल, पण लिगल प्रोसेसने पैसे मिळत नाहीत. मग मी एकच सांगेन, ज्याला लिगल पद्धतीने जायचं त्याने कोर्टाकडून घ्या पैसे, पण आम्ही सेटल करायला तयार आहोत, आम्ही सोल्युशनसाठी रेडी आहोत. आजपर्यंत मी समोर आलो नाही किंवा मी या सगळ्यांच्या सर्व डायरेक्टरच्या वतीनं मी बोलतोय की आहे, आम्ही तयार आहोत. तुमची साथ हवी, तुमचा संयम हवाय, श्रद्धा आणि सबुरी हे तुम्हालाही माहिती आहे. श्रद्धा सबुरी ठेवली तर सगळ्या गोष्टीवरती असा कुठलाही जगात प्रॉब्लेम नाही त्याच्यावर सोल्युशन नाही. सोल्युशन आहेत, आपण सगळे मिळून सोल्युशन काढू. फक्त तुमचा संयम हवाय, वेळ हवाय. या जर दोन गोष्टी दिल्या तर आपण एकत्र मिळून या प्रॉब्लेममधून नक्कीच बाहेर पडू. मी अगस्त्य सरांना जे काय त्यांची बदनामी चाललेली आहे किंवा जे काय होत आहे, मी माझ्या वतीनं आणि पूर्ण तुमच्या सर्वांच्या वतीनं, जनतेच्या वतीनं, सर्वसामान्य जे लोक आहेत त्यांच्यासाठी आम्ही हे चालू केलं होतं, त्यांच्याकडून जरी काय चुकलं असेल ह्या सगळ्यांच्या वतीनं मी अगस्त्य सरांना पुन्हा रिक्वेस्ट करतोय, करेन. आणि मला विश्वास आहे की माझ्या मी सुरुवात ज्यावेळेस केली होती, माझ्या मला त्यांनी साथ दिली, आपण इथपर्यंत आलो होतो. अडचणी आल्या आहेत, मान्य आहे मला, पण यातनं मार्ग सुद्धा तेच दाखवतील आणि त्यांच्याकडे ती क्षमता आहे, त्यांची ताकद काय आहे मला चांगलं माहिती. तर नक्कीच मित्रांनो, आपण यातनं लवकर बाहेर पडू. मी सरांना रिक्वेस्ट करेन आणि ह्या प्रॉब्लेममधनं लवकरात लवकर बाहेर कसं पडता येईल आपल्याला, त्यासाठी आपण प्रयत्न करूया. एकच सांगेन, संयम ठेवा, श्रद्धा सबुरी ठेवा, आपण लवकरच यातनं मार्ग यातनं मार्ग काढून बाहेर पडू. ॲक्शन्स तुम्हाला दिसतील, इम्प्लिमेंटेशन दिसेल, तुम्हाला आपोआपच विश्वास बसेल. तर येत्या एक दोन दिवसामध्ये मी एम एफला भेटायला येतोय. आपण सविस्तर याच्यावरती ॲक्शन प्लॅन काय असेल, कसं असेल, आपण कसं पुढे जाणार आहोत यावर याबद्दल आपण एक झूम मिटिंगच्या माध्यमातून आपण पुन्हा भेटूया आणि आपण एकत्र मिळून काम करूया आणि या प्रॉब्लेममधून बाहेर पडूया. आणि नवीन साम्राज्य परत उभं करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे, आमच्यामध्ये आहे. नक्कीच परत आपण उभं राहून एका गरुड भरारी घेऊया.